नमस्कार पशुपालक बंधूंनो, आता पावसाळा सुरू होण्याच्या मार्गावरती आहे. आपल्या गोठ्यामध्ये आता आपण काही बदल केले पाहिजेत आणि आपल्या गोठ्याचं योग्य ते पावसाळ्यापूर्वीच व्यवस्थापन केलं पाहिजे. हे बदल आपल्याला निश्चित पद्धतीनं फायद्याचे ठरू शकतात. पावसाळ्यामुळे जे आपल्या गोठ्याचं नुकसान होतं ते आपण सहजरित्या टाळू शकतो आणि आपल्या जनावरांचं आरोग्यही चांगलं ठेवू शकतो. गोठ्यामध्ये काही छोटे छोटे बदल असतात जे आपण करून आपल्या गोठ्याचं संरक्षण करू शकतो. असेच पावसाळ्यापूर्वीचे बदल आणि गोठ्याचं व्यवस्थापन सौ राणी मनोहर काटकर, राहणार धर्मपुरी, या त्यांच्या गोठ्यामध्ये करत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ते बदल कोणते आहेत किंवा ते कशा पद्धतीनं आपल्या गोठ्यामध्ये केले पाहिजेत आणि कशा पद्धतीनं पावसाळ्यापूर्वी आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. चला तर मग ऐकूयात त्यांच्याकडून.
माझे नाव राणी मनोहर काटकर, राहणार धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. धर्मपुरी गावामध्ये आमचा मुक्त गोठा आहे, त्यामध्ये 10 गायी आहेत. आता पावसाळ्यापूर्वी आपण गोट्यामध्ये बदल करणार आहोत आणि तुम्ही पण असे बदल करून घेतले पाहिजेत, म्हणजे गुरांना फायदा होईल आपल्या. बघा, मुक्त गोट्याच्या कडेने आपल्या जर झाडे असतील तर ते आपण ती सवळले पाहिजेत, जेणेकरून त्याच्या फांद्या गुरांच्या अंगावरती पावसाळ्यात पडू नये. नंतर आपल्या गोट्यामध्ये कोब्यावर जर खड्डे पडले असतील ते आपण भरून घेतले पाहिजेत. नंतर गोट्यामध्ये आपल्या जर खांब, तारा असे काही पडलेले तुकडे हे असतील तर ते आपण काढून घेतले पाहिजेत. नंतर शेणखत आहे ते पावसाळ्यापूर्वी आपण काढून घेतले पाहिजे संपूर्ण, जेणेकरून दलदल चिखल होऊ नये आपल्या गोट्यामध्ये. नंतर जर आपला हिरवा चारा गुरांसाठी असेल तर तो आपण उभा करून ठेवला पाहिजे आणि जर वाळला चारा असेल तर तो आपण झाकून ठेवला पाहिजे, कारण त्यामध्ये पाणी जर गेलं तर बुरशी होऊ शकते आणि व्यवस्थितपणे झाकल्यानंतर चांगला चारा राहत असतो. आता गुरांसाठी आपण गव्हाणीमध्ये चारा आपण गुरांना टाकत असतो आणि पाण्यासाठी कुंडी असते, त्या गव्हाणींना आणि पाण्याच्या कुंडीला आपण चुना दिला पाहिजे, कारण त्यामुळे शेवाळ होत नाही पावसाळ्यामध्ये. व्यवस्थितपणे जनावरे पाणी पितात आणि चांगले राहतात, त्यांचे आरोग्य चांगले राहते. त्यानंतर जनावरांचे जंत निर्मूलन आणि लसीकरण करून घेतले पाहिजे. नंतर आपल्या गोट्यामध्ये जर वायरचे शॉर्ट सर्किट असतील तर ते आपण व्यवस्थितपणे दुरुस्त करून घेतले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्या गोट्यामध्ये पावसाळ्यापूर्वी सुधारणा करून घेतल्या पाहिजेत. मी माझ्या गोट्यामध्ये अशा सुधारणा आता करून घेणार आहे, तुम्ही पण अशा सुधारणा तुमच्या गोट्यामध्ये करून घ्या, जेणेकरून तुमचा गोठा हा फायदेशीर होईल आणि तोटा तुम्हाला होणार नाही. धन्यवाद.